वीस फेब्रुवारी सतराशे सात या दिवशी औरंगजेब मृत्यू पावला आणि औरंगजेबाच्या नंतर जे कोणी गादीवरती आलेत बादशाह, औरंगजेबाची जेवढी कारकीर्द होती तेवढ्याच कारकिर्दीत पुढच्या आठ बादशहांनी त्या दिल्लीच्या गादीवरती राज्य केलं. अशात सतराशे अठरा साल उजाडलं आणि यावेळेला फर्रुखसियर नावाचा एक बादशाह गादीवरती आहे. वास्तविक तो नावाला बादशाह म्हणजे तो काही प्रत्यक्ष बादशाह नाहीये, पण बादशहाच्या वतीने दोन भाऊ तिथे कारभार करतायत. एकाचं नाव आहे सय्यद हसन अली किंवा त्याला सय्यद अब्दुल्ला त्याचं मूळ नाव होतं आणि एकाचं नाव आहे सय्यद हुसेन अली. सय्यद अब्दुल्लाला कुतुब हा किताब होता. सो तो सय्यद अब्दुल्ला हा दिल्लीत राहायचा, दिल्लीत सगळं ते कारभार बघायचा आणि सय्यद हसन अली जो होता हा दक्षिणेकडे होता. हे सय्यद बंधू जणू काही दिल्लीच्या बादशहाचे एक प्रकारे ते किंगमेकर होते किंवा दिल्लीची बादशाही, तिथे बादशाह कोण बसणार हे सगळे सय्यद बंधू ठरवायचे. त्यामुळे आधीचा बहादूर शाह असेल किंवा पुढचे जे कोणी बादशाह झाले, हे बादशाह सगळे कायम वचकून असायचे, घाबरून असायचे की हे सय्यद बंधू कधी ना कधी येऊन आम्हाला या गादीवरनं काढतील आणि एखादा नवीन बादशाह बसवतील. तर गंमत अशी झाली की साधारणतः सतराशे अठराच्या नोव्हेंबरमध्ये किंवा ऑक्टोबरमध्ये हा सगळा प्रकार झाला. त्यावेळेला फर्रुखसियर नावाचा बादशाह गादीवरती आणि या फर्रुखसियरनी एकंदरीत सगळा रागरंग बघता सय्यद बंधूंचा काटा काढायचं ठरवलं आणि सय्यद बंधूंच्यापैकी हसन अली जो दक्षिणेत होता त्या हसन अलीला सांगितलं की तू आता उत्तरेत ये, तुझी काही गरज नाहीये किंवा तू मुळात दक्षिण सोडून दुसरीकडे कुठेतरी जा. तर हसन अली हा ते सुरुवातीला ऐकायला तयार नव्हता, पण नंतर सय्यद अब्दुल्ला किंवा त्याच्या मोठ्या भावाने त्याला जे काही सांगितलं की आता बादशाह आपल्या दोघांचा काटा काढण्याच्या विचारात आहे, तर तू आता लवकरात लवकर काहीतरी हालचाल कर, ती फौज घे आणि उत्तरेत ये आणि आता आपण बादशाह बदलू किंवा काहीतरी करू, पण आपल्याला सगळं काही व्यवस्थित होईल अशा पद्धतीचे आपण सगळं ताळमेळ राखूया. गंमत अशी झाली की हा सय्यद हुसेन अली ज्यावेळेला दक्षिणेकडून निघाला त्यावेळेला बादशाहला या सगळ्या बनावाचा एक कट जो काही रचला होता त्याची कुणकुण लागली आणि त्यांनी त्या सय्यद हुसेन अलीला सांगितलं की तू आता ताबडतोब दक्षिणेत परत जा, तू येऊ नकोस आणि जर तुला काही करायचीच इच्छा असेल तर तू गुजरातच्या सुभ्यात जा, तिथनं तू जी खंडणी जी काही मिळते आपल्याला ती सगळी घे आणि तू दिल्लीला पाठव आणि तू परत निघून जा. हुसेन अलीने इकडे गंमत काय केली की त्याने एक आवई उठवली. वास्तविक त्याने आवई नाही उठवली, त्यांनी एक एक मेसेंजर तो दिल्लीत पाठवला आणि त्याने दिल्लीच्या बादशाला कळवलं की मी दिल्लीला येतोय याचं एक महत्वाचं कारण आहे. ते कारण असं आहे की पूर्वी शहाजादा अकबर जो औरंगजेबाचा मुलगा होता, त्या अकबराने त्याचा मुलगा, त्याचं नाव होतं मोहिद्दीन हुसेन, त्या मोहिउद्दीनला साताऱ्यामध्ये शाहू महाराजांकडे ठेवलं होतं. म्हणजे तो मराठ्यांकडे होता, नंतर तो शाहू महाराजांच्या पदरी आला आणि तो अजूनही तिथेच आहे. तर आम्ही त्याला बादशाहकडे घेऊन येतोय अशा पद्धतीचं सय्यद हुसेन अलीने सगळं कारस्थान रचलं.
तो खरंच होता, म्हणजे तो तो जो मुलगा होता तो त्या छावणीमध्ये होता. अतिशय देखणा, दिसायला सुंदर, त्याचा जवळपास तो एखाद्या राजघराण्यातला असेल किंवा खुद्द मुघलांच्या घराण्यातला असेल अशा पद्धतीचे त्याचा एकंदरीत चेहरा मोहरा होता आणि सगळ्या गोष्टी होत्या. हुसेन अलीने एक गोष्ट केली की त्या पहिल्यांदा ज्यावेळेला त्याचा त्याचा जो एक जमादार होता तो त्याला घेऊन आला, त्याच्यानंतर पुढचे तीन चार दिवस त्याला अतिशय उंची तंबूत ठेवलं गेलं. त्याला हुसेन अली स्वतः जाऊन त्याला मुजरा करायचा किंवा सगळ्या गोष्टी करायचा. ह्याच्यानंतर गंमत अशी झाली की ज्यावेळेला ही सगळी फौज दिल्लीकडे जायला लागली, ह्यांच्याबरोबर मराठी येत बरं, म्हणजे शाहू महाराजांनी त्यांचे त्यावेळेचे पंतप्रधान पेशवा बाळाजी विश्वनाथ, त्यांचे सेनापती खंडेराव दाभाडे आणि इतर लोकांना काही हजार फौज देऊन दिल्लीकडे पाठवलं. उद्देश दोन तीन होते. सगळ्यात पहिला महत्त्वाचा उद्देश म्हणजे ज्यावेळेला सोळाशे एकोणनव्वद साली रायगड पडला त्यावेळेला येसुबाईंची किंवा इतर जी काही कबिलाची कैद झाली होती किंवा ते त्या त्या कैदेत पडल्या होत्या त्यांना कैदेतनं सोडवून आणणं हा सगळ्यात पहिला मोठा मुद्दा. दुसरं चौथाईची सनद, तिसरी सरदेशमुखीची सनद आणि चौ पुढचं जे काही आहे ते ती स्वराज्याची सनद. जे औरंगजेबाने शिवाजी महाराजांचं स्वराज्य गिळंकृत केलं होतं ते संपूर्ण स्वराज्य मराठ्यांना परत मिळालं पाहिजे अशा पद्धतीची ही सनद होती. तर या तीन सनदा आणि राजकबिलाची सुटका हा मराठ्यांचा मुख्य उद्देश होता आणि बाळाजी विश्वनाथांच्या नेतृत्वाखाली ही सगळी फौज सय्यद बंधूंच्या म्हणजे हुसेन अली सय्यदाच्या बरोबर दिल्लीला गेले. आता गंमत अशी झाली की या सय्यद हुसेन अलीने तो जो मुलगा होता, तो जो राजपुत्र होता किंवा तो जो शहजादा होता त्याला एका उंच हत्तीवरती बसवलं. त्याला त्या हत्तीच्या हौद्याला किंवा ती जी अंबारी असते त्या अंबारीला चारी बाजूने पांढऱ्या रंगाचं कापड लावलं आणि जाता येता कोणीही त्याला मुजरा करायचा किंवा तो हुसेन अली रोज स्वतः त्याच्या मुजराला येऊन जायचा आणि सगळ्या गोष्टी करायचा. लोकांना अक्षरशः वाटायला लागलं की हा खरंच त्या राजपुत्र औरंगजेबाचा औरंगजेबाच्या राजपुत्राचा मुलगा आहे, अकबराचा मुलगा आहे आणि आता हा दिल्लीला जाऊन हा नवीन बादशाह होणार. आणि लोकांनी जणू काही तो बादशहाच आहे अशा पद्धतीने त्याची ती ग्वाही आणि सगळ्या गोष्टी उठवायला सुरुवात केली. फर्रुख सियर चिंतेत पडला. अर्थात फर्रुख सियरला ही गोष्ट कधीच रुचणार नव्हती, पटणार नव्हती, कारण तो बादशाह होता आणि त्याला बादशाहीवरनं काढणं हे सय्यद बंधूंचं काम आहे असं त्याच्या डोक्यात सतत घोळत होतं. त्यामुळे फर्रुख सियरने ही गोष्ट मान्य करायला नकार दिला. त्याने सांगितलं की पहिल्यांदा तो जो राजपुत्र आहे किंवा तो जो शहजादा आहे त्याला तुम्ही दिल्लीत पाठवा, तुम्ही स्वतः येऊ नका. तर हुसेन अली म्हणाला की मी त्या राजपुत्राला दिल्लीत पाठवलं किंवा त्या शहजादाला दिल्लीत पाठवलं तर तिथे त्याचा खून पडण्याचा संभव आहे किंवा शक्यता आहे, त्यामुळे मी स्वतः त्याच्या रक्षणाची जबाबदारी घेऊन मी स्वतः दिल्लीमध्ये तुमच्या भेटीसाठी येतोय. तर हा सगळा बनाव झाला. पुढे मराठे दिल्लीत गेले, त्याच्याबरोबर दिनांक तीन मार्च आणि एकोणीस मार्च अशा दोन दिवशी त्या संधा मिळाल्या, राजपरिवाराची सुटका झाली. हे हे सगळं प्रकरण झालं. त्याच्यात फर्रुख सियरला कैदेत टाकण्यात आलं, पुढे आणखीन दोन बादशाह बदलले. पण या सगळ्यात गमतीशीर गोष्ट अशी की या संपूर्ण राजकारणामध्ये तो जो बाहुला आणला होता किंवा जो बसवला होता तो अकबराचा किंवा औरंगजेबाचा नातू किंवा अकबराचा मुलगा हा नव्हताच.
तो एका दक्षिणेतला काझीचा मुलगा होता, तो दिसायला अतिशय सुंदर होता आणि म्हणून सय्यद बंधूंपैकी त्यांनी असा हा एक बनाव रचला की ह्याला आपण तिकडे उत्तरेत नेऊ, तो बादशाह आहे असं भासून त्याच्याकडे सगळी कामं करून घेऊ, किंवा त्या भीतीने तरी आत्ता बसलेला बादशाह आपल्याला आपल्या सगळ्या मागण्या मान्य करेल. तर एकंदरीत हे सगळं प्रकरण इतकं इंटरेस्टिंग आहे की एक तोतया, म्हणजे आपल्याकडे सदाशिवराव भाऊ असतील किंवा जनकोजी असतील, या सगळ्यांचे तोतया आपण बघितले. दिल्लीच्या बादशहाचा असा तोतया मराठ्यांच्याच मदतीने त्या हुसेन अली सय्यदाने बनवला आणि त्याच्याकरवी आपली सगळी राजकारण करून घेतली. गमतीशीर गोष्ट आहे अर्थात.